नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ न लावता या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी आपण एक प्लास्टिकचा डबा घेणार आहोत. आईस्क्रीम असो किंवा इतर काही वस्तूंचे जे प्लास्टिकचे डबे असतात ते आपण रिकामे झाल्यानंतर फेकून देतो. तर असंच एक डब्बा मी इथं घेतलेला आहे आणि झाकणसोबत घेतलेला आहे, झाकण देखील पाहिजे. त्यानंतर इथं त्याच डब्यामध्ये मी पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे इथं खाण्याचा सोडा घेणार आहे. सोडा टाकल्यानंतर यामध्ये मी घेणार आहे तो म्हणजे कापूर. तुम्हाला माहीतच आहे कापरामध्ये भरपूर असा सुगंध असतो आणि इथं मी सहा ते सात कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. हा कापूर देखील आपण याच डब्यामध्ये टाकणार आहोत. आणि त्यानंतर जे काही आपण कपड्यासाठी लिक्विड वापरत असेल, कम्फर्ट असो, तर मी इथं पिंक कलरचं कम्फर्ट लिक्विड आहे ते इथं मी त्या त्याला देखील खूप छान असा सुगंध आहे, तर मी याच्यामध्ये टाकणार आहे ह्याच डब्यामध्ये. आणि दोन चमचे मी ती इथं घेणार आहे, तर याच्यामध्ये टाकून घ्याय घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करणार आहोत की आपण या डब्याचं झाकण लावून घेणार आहोत. आणि त्यानंतर एका सुईच्या किंवा सेफ्टी पिनाच्या टोकाच्या साहाय्याने असे या डब्याच्या झाकणला आपण होल पाडून घेणार आहोत छोटे छोटे, म्हणजे जेणेकरून यामधून सुगंध देखील बाहेर पडेल हळूहळू. तर अशा प्रकारे इथं सर्व होल पिनाने किंवा एखाद्या सुईने पाडून घ्यायचे आहे किंवा एकच थोडंसं मोठं होल केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे सर्व होल पाडून घ्यायचे आहेत या झाकणाला. सर्व असे होल पाडून घेतल्यानंतर हा डब्बा आपण टॉयलेट बाथरूममध्ये किंवा बाथरूममध्ये आपल्याला जिथे ठेवायचा आहे छान असा सुगंध येण्यासाठी तिथे हा डब्बा तुम्ही ठेवून देऊ शकता. आणि आपण जे हे लिक्विड किंवा हे जे काही तयार केलेलं आहे बाथरूममध्ये सुगंध येण्यासाठी, तर हे आठवडा ते दोन आठवडे चालू शकते. त्यामुळे तुम्ही पण नक्कीच हा उपाय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.